हा विचार सरकारमध्ये काही लोक घेतात आणि ते पाणी जर आपल्या तालुक्यामधून गेलं, आपल्याला 2.5 TMC पाणी नाही लागत डीके, आपल्याला 7.5 TMC पाणी मला वाटतं लागतं. आमचं 7.5 TMC पाणी हक्काचं ठेवा, मग बाकीचं पाणी इतके वर्ष नदीनी जातच आहे, कालव्यानी जातच आहे. पण आता नवीन टूम अशी निघाली की डिंभे, जुन्नर, पारनेर, शिरूर या नद्यांवरच्या बंधाऱ्यांना पाणी द्यायचंच नाही. आता तुम्ही मला सांगा, जर डिंभेच्या धरणांना किंवा या सगळ्या धरणातल्या त्याला पाणी जर मिळालं नाही तर आपली उन्हाळ्यात काय परिस्थिती होईल? पावसाळ्यात पाणी मिळेल. कालच्याच वेळेला धरणात पाणी, बंधाऱ्यात पाणी सोडू नका म्हणून तुम्हाला आदेश होते. लढाई मला करायला लागली आणि एकदाच ते आपल्या बंधाऱ्यामध्ये त्या ठिकाणी पाणी सोडलं गेलं. थोडक्यात मला आपल्याला हे सांगायचं आहे की याच्यासाठी नागरिकांमध्ये जागृती पाहिजे. आता काही लोकांनी सोसायट्या केल्या, सोसायट्यांचं पाणी पण म्हणजे त्या भागातलं पाणी पण सोसायट्यांनी सोडायचं, बिलं पण त्यांनी वसूल करायची आणि जेवढी बिलं तुम्ही वसूल कराल त्या सोसायटीला 50% अनुदान हे वीज मंडळ देतं. साधी सोपी गोष्ट आहे की आपण पाणी वापरतो, आपण बिलं वसूल करायची, 50% अनुदान आपण घ्यायचं आणि हे अनुदान घेतलं तर त्याचा फायदा हा आपल्याला होईल. इंडस्ट्रीला तर होतोच. तुमच्या माहितीप्रमाणे आज महाराष्ट्रामध्ये उद्योगाला जी वीज दिली जाते ती देशामध्ये सगळ्यात महाग वीज आहे. त्यामुळे उद्योजक सुद्धा फार महाराष्ट्रामध्ये यायला तयार नाही, ते दुसऱ्या राज्यात जायचं म्हणतात. उद्योजक दुसऱ्या राज्यात गेले की कर आपले बुडतात, GST आपला बुडतो, राज्याचं उत्पन्न कमी होतं. राज्याचं उत्पन्न कमी झालं की विकासाची कामं करता येत नाहीत आणि आपण काही छोटी गोष्ट घडली की लगेच आपला सगळ्यांचा संप त्या ठिकाणी सुरू होतो.